नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण चटपटीत असे कारली फ्राय कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम कारली स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर त्याचे पुढचे आणि मागचे डेट काढून घ्यायचे आणि त्याच्या पातळ स्लाइस करून घ्यायच्या. पातळ स्लाइस करून घेतलेल्या एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या. त्यानंतर त्यावरती चवीनुसार मीठ घालावे, पाव चमचा हळद आणि चमच्याने छान मिक्स करून घ्यायचे. यावरती आता झाकण ठेवायचे, 10 मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवायचे. 10 मिनिटानंतर कारलीमध्ये पाणी घालायचे. 2 वेळेस कारली धुवून घ्यायची, त्यामुळे थोडासा कडूपणा कमी होतो. पिळून घेतलेल्या कारलीवरती चवीनुसार मीठ घालावे. 1 चमचा धनाजिरा पावडर, 1 चमचा लाल तिखट, गरम मसाला, लसूण, आलं, कोथिंबीर याची पेस्ट घालायची, कढीपत्त्याची पाने, पाव वाटी तांदळाचे पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ. कारली जर जास्ती प्रमाणात असतील तर तुम्ही बेसन पीठ आणि तांदळाच्या पिठाचं प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर थोडे थोडे पाण्याचा शिंतोडा त्यावरती घालायचा आणि छान मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतलेल्या कारलीवरती अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आणि आणखीन एक वेळेस छान मिक्स करून घ्यावे. कारली फ्राय करण्यासाठी अगोदरच तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेलामध्ये एक एक कारलीच्या स्लाइस घालायच्या. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि कारली छान मीडियम गॅसवरती तळून घ्यायची. कारली एका साईडकडून तळून झाल्यानंतर लगेचच दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायचे. कारली छान कुरकुरीत तयार झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता. तळून घेतलेली कारली एका टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची. बाकीची कारली अशा पद्धतीने तळून घ्यायची आहेत. या पद्धतीने कारली फ्राय केल्यानंतर मुलेही आवडीने खातील. ही कारली तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी करू शकता. त्यानंतर वरण भातासोबतही खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.